हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे?
अरे आधी हसून घ्या.
सगळे कसे आहेत? आम्ही आज फिरायला चाललेलो आहे. पाऊस पडला ना, आम्ही पाऊस बघायला चाललो. शेती बिती किती पाणी जमले.
सध्या आमचं शेत पुढं आहे.
हा.
आम्ही पुढे पण जाऊन शूट करू आणि तुम्हाला दाखवू.
हा.
कसा रोखू मी सांग माले, तू समोर मला.
चला फ्रेंड्स, आपण पुढे भेटूया. चला बाय.
नाही का? हम्म?
आमचा बाजार इकडे, आमचा बाजार इकडे.
बाबा ब्लॉग बनवतो, दुसरं काही नाही बनवत.
मम्मी, घरी जाऊ का? घरी जाऊ का
काय
काय बोलतो तो?
मम्मी?
म्हणतोय बघा.
काय बोलतो तो?
ओय, घरी जाऊ का मम्मी? सायकल घेऊन येतो.
तर तुझी इच्छा, काय करायचं ते कर.
येऊ सायकल घेऊन? हा,
हम्म.
ठीक आहे, पकड जा छत्री.
वहिनी गेल्या कुठं?
त्या काकींकडे द्या छत्री, घरी जातोय मी. हो.
हो, या लवकर. कुठे आहेत? मी तुम्हाला इकडे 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 शोधते.
हा, इथंच आहे, इथंच आहे.
ये छत्री पकड.
नाही हरवली, इथंच आहे, इथंच आहे.
ए हट, मी ना पकडणार.
अरे, मी घरी चाललोय.
नको, तुला सायकल ना घेऊन येऊ देणार मी.
हा, मम्मी.
पाऊस भरपूर येईल.
अगं घे ना, पकड ना तू. एक तर पकड ना.
नाही, मी छत्री नाही पकडणार.
कशाला आणली मग?
हा, मला लाज वाटते.
आम्हाला कशाला सांगितलं? पकड घे.
छत्री पकडायला लाज वाटते.
तर साडी मारली.
ए, जास्त नाटक करू नको.
घे पकड, खांद्यावर ठेव.
बघा फ्रेंड्स, किती त्रास देतो मला टुकटुक.
मी चाललो घरी, तू पकड.
जा आता. टुकटुक गेलेला आहे रागा रागामध्ये. तो येईल, राग शांत झाला ना, येईल बरोबर तो. हो, मी आज कशी दिसते?
भारी दिसते, एकदम हॉट.
हट दिसते.
मग
अरे देवा, आती झाला यो.
नाही राव, जे खरं आहे तेच बोलणार ना.
हो का?
मग हो ना, पोरगा असतं पळून घेऊन गेलं असतं तुम्हाला.
एवढी हॉट दिसते? बाबा, हे काय आला आला आहे बघा.
अगं पकड ना मम्मी, मला घरी जायची आहे ना.
अरे मग घेऊन जा ना मग.
बघा टुकटुक.
मला इकडचे पण अख्खी शॉर्टकट माहिती आहे, मी इकडून पण जाईल.
मग जा ना, लगेच जा.
कुठे पण गेलं ना मस्ती मस्ती. याला बोलली मी येऊ नको येऊ नको, मगाशी येत नव्हता, काय गरज होती. बघा कुत्रे कसे विश्रांती घेतात रोडवरती. <laughs> अरे इकडे गवत वगैरे आले ना, पूर्ण हिरवं हिरवं झाले ना, एकदम ग्रीन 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 झालेलं आहे पूर्ण. पण यार वेगळंच वाटतं ना पाऊस पडल्यावर, लय घाण वाटतं मला खरंच. बघा कुत्रे कसे फ्रेंड्स, हे बघा कसे झोपलेत बघा कुत्रेशी. आणि हा बघा आमचा तो छोटूसा वहिनीचा क्यूटसा मुलगा.
बाबा तरी हाय कर, हाय कर, हाय.
तो हा <laughs> बघा किती मस्त मस्त हिरवे हिरवे मस्त झाड आहेत, ग्रीन ग्रीन, किती फ्रेश वाटतात बघा. पूर्ण हेच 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 काय हो, एकच आपण एकाच ठिकाणी येतो कधी पण फिरायला.
कुठे जायचं मग आपण दुसरीकडे?
असं कुठेतरी घेऊन जात जा ना जरा चांगल्या ठिकाणी. अशा काय रोजचा बोरिंग एकच.
मला लय माहिती रे भारी भारी प्लेस, पण त्याला गाडीवर घेऊन जावं लागेल फिरायला.
हो का? <laughs> आम्ही रोजच्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहे. <laughs> रोजचा बोरिंग लोकेशन. आम्ही दुसरीकडे कुठे फिरायला जात नाहीये इकडच्या शिवाय.
आमचा हा फेवरेट पॉइंट आहे.
हा.
सो कुठं आम्हाला आवडतच नाही जायला हे सोडून.
हा, कुठे नाही आवडत खरंच.
आम्ही दुसरीकडे जाऊ पण त्याला गाडी पाहिजे ना.
हा ते तर आहेच.
हे बघ इकडं पडेल मम्मी. मी पडते का?
हा पड.
फ्रेंड्स तुम्हाला पुढचं दृश्य दाखवते कसं आहे, किती मस्त हिरवं हिरवं गार आहे बघा, किती मस्त मस्त दिसतंय बघा. आज ना व्हिडिओ एडिट नाही करायचा, नंतर आवाज करतो. आज स्वतःच्या आवाजात
बोलायचं.
असं ठरवलेलं आहे.
मग तुम्ही तसंच करता ना?
नाही, नंतर एडिट करते मी.
अरे मग आपण आधी बोलतोच ना आणि मग तुम्ही एडिट करता ना.
तुम्हाला माहिती आहे त्या दिवशी माझा मोबाईल किती जोरात पडला खाली.
कधी?
मग माझ्या हातात तिथे फुलांचे झाड तोडले काय, किती मस्त मस्त झाड होतं यार.
मग तुमच्याकडून पडला का हे नाही पडलं?
काय माहित माझ्या हाताने. फ्रेंड्स बघा किती मस्त दिसतंय एकदम. भात वगैरे लावलेला आहे इथे.
नॉट वगैरे यार, जस्ट भात लावा.
काय बोलता तो, म्हणजे स्टार्टिंगला नाही का ते लावता ते बघा छोटं छोटं आलेलं आहे.
रोप, भाताची रोप,
हा रोप आलेले आहेत भातांची. आणि ही रोप आहेत ना <laughs> मोठी झाल्याच्या नंतर नंतर भात लावतात.
त्याला भात येतो.
म्हणजे नंतर असं लाईनच बोलतात ना, हा लाईनीने असं लावतात भात वगैरे.
हा
आणि हे बघा किती मस्त हिरवं हिरवं दिसतंय, मस्त एकदम भारी दिसतंय. आणि आम्हाला असं वाटलं आम्ही भिजायला आलो इथे, पण आता पावसाचं नाहीये.
पण इथं पाऊसच पडा नाही,
<laughs> आणि जेव्हा घरी होतो त्यावेळी कसला पाऊस येत होता.
मरणाचा पाऊस चालू आहे.
हो ना. बघा फ्रेंड्स किती मस्त हिरवं हिरवं गार सगळीकडे झालेलं आहे. बघा इकडे कालोख झालाय पूर्ण. मला असं वाटतंय या साईडला पाऊस पडतोय ना, असं म्हणजे असं.
नाही पाऊस नाही.
ढग वगैरे दिसतात बघा, तेव्हा पाऊस पडतो ना असं बोलतात. म्हणजे नाही नाही, असं काळे काळे ढग दिसतात त्यावेळी. फ्रेंड्स, किती खरंच खूप खूप म्हणजे खूप सुंदर दिसतंय इकडे. आणि आमचा रोजचा पॉईंट आहे हा बसायचा. आणि इथं वहिनीने ऑलरेडी विश्रांती घेतलेली आहे, थकल्यात वहिनी आमच्या चालून चालून. आणि हा बघा आमचा बोरिंग टुकटुक टुकटुक हो, म्हणजे कधी पण त्याचं तोंड असं बोरिंगच म्हणजे चेहरा करतो कधी पण. बघा किती मस्त दृश्य दिसतंय या साईडला पूर्ण. बघा किती मस्त गवत आलेलं आहे.
झालं सुरू? झालं काय?
कशाला मारता?
अहो, तो पाय तिकडे टाकून बसायला लागला.
काय रे, पडशील ना रे? काय रे, काय चाललंय, काय चाललंय?
मन तुना बिना ना लागे. गाणे हो.
त्याला वाटत असेल कधी पण मला इकडेच का घेऊन येतात आणि इथं येऊन बसतात. ए नको, हात नको लावू.
पडशील.
मी तिकडे चाललो. ए, चावी पकड ना मम्मी. इकडून घरी जायला लई रोड आहे.
किती मस्त वाटतं ना.
मम्मी, मी घरी जातोय.
किती मस्त थंडगार हवा सुटले फ्रेंड्स, खरंच जाम भारी वाटतं या साईडला.
साडी घालणार असते पण लई खतरनाक ते अख्खं खराब होईल.
तुम्हाला साडी आवडते घालायला रोज रोज?
साडीमध्ये जेवढा ड्रेस तेवढं साडीमध्ये कम्फर्टेबल वाटतं.
यायचं ना साडी घालून.
आहे खतारा किती घाण.
किती मस्त ना, असं वाटतं घरी जायलाच नको नाही का, एवढं भारी वाटतंय फ्रेंड्स. खरंच कधीतरी आलं ना जाम भारी वाटतं. आणि आता तर पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे जामच भारी वाटायला लागलंय.
पैसे रख तिकडे.
हो, मी पण आले त्यामध्ये. किती मस्त दृश्य आहे बघा.
टाकलं बघा, लागतंय तिकडं.
जन्नत एक जन्नत.
अरे ते लागते नेमकं तेच गेलं राव.
मग तुला मोठं दाखवू का? मोठं मोठं आहे ना.
ते मुंगी आहे यार, मला चावेल ना तर मुंगी. शी.
तिला बघतोय मी.
फ्रेंड्स, बघा किती मस्त वाटतं इथे बसल्याच्या नंतर.
अजून दाखवू का?
आणि अजून काय हो, काय बोलायला काहीच कळत नाहीये. काय बोलावं काय कळत सुचतच नाही.
आज निसर्ग खूप छान आहे.
तुम्ही बोला काहीतरी.
आज आम्ही निसर्गाचा आस्वाद घ्यायला आलो आहे.
हो का?
बऱ्याच दिवसानंतर.
हो का?
खूप आज हिरवं हिरवं गार दिसत आहे सगळीकडे.
हो का? हो का?
सो गाईज, आम्ही तुम्हाला दाखवू स्पॉट सगळा.
हो का? अजून?
बस एवढंच. अजून काही नाही, बस.
बस. मला वाटलं अजून काहीतरी बोलायचंय का? बोला अजून. मला तर काय सुचत नाही काय बोला.
आज या खूप हॉट दिसत आहे.
अरे.
जर मी मुलगा असते, यांना घेऊन पळून गेले असते.
हो का? हो का?
यांच्या नवऱ्याला पण सापडलेलं असते या.
हो का?
आ,
काय झालं?
अरे गेला.
काय चाललंय रे?
मस्ती दोघांची.
काय मस्ती चालले?
घे, पकड पकड घे.
काय रे? ओय, त्याचं नाव काय आहे?
ए.
आऊ समोर बघ. काय झालं?
याला काय झालंय आज?
काय झालं?
मस्ती पण नाहीये करत.
ये घे, पकड घे.
चॉकलेट पाहिजे, दे ना त्याला. बघा, नुसतं चॉकलेट चॉकलेटच लागतं नाही का?
झूम पण होतं बघ अख्खं मोठं.
मेरी जानो मेरी जानम जाने मन जा जानो.
मोठं करून दाखव ना तुला अख्खं.
शांत बस रे.
तर मोठं दिसतोय ना अख्खं मायक्रोस्कोप सारखं.
अरे जरा हो ना, हो ना पण.
त्या साईडला जायचं का थोडस? पण चिखल असेल जास्त.
आहे लय चिखल आहे, माती आहे.
नको, माझं सँडल पण तुटायची नाही तर.
तुटायचा विषय नाही, फसली तर चालता यायचं नाही तुम्हाला, कारण उंच गेली.
मामा, माझी माझी.
ए दुबई,
ए दुबई, हाय कर.
कुठलं गाणं आहे हे?
नवीन निघले.
हाय कर, हाय कर. त्या काकाला हाय कर.
नाही, हे आपलं खानदेशी गाणी आहे ते सगळे.
हाय कर ना.
हो का?
बघू का तुला बिर्याणी? हा.
फ्रेंड्स, थोडंसं दुसरीकडचं, नाही दुसरीकडचं काय हो दृश्य, हा दुसरीकडचा दृश्य दाखवू आम्ही
नाही, माझा आहे. तुला नाही. हे घे, पकड.
वाऱ्याला
थोड्या वेळात.
हे घे, पकड.
ओके.
बेकार रोग आलाय का?
अरे इथं चिखल आहे, माझा पूर्ण सँडल. शी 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 शी.
आता तुटल तुझी सँडल तुटल. त्याचा पायच फसल दणकन.
ओ या लवकर, मोबाईल ठेवा. किती मोबाईल मध्ये बघता हो?
आहे गाणं हे करते आता काढलेलं.
किती चिखल आहे ना.
माझ्या सायकलीचे निशाण बघ.
म्हणजे सँडल तुटली ना मग मला बिना चपलाचे जावं लागेल.
हा ना, मग तुटायला तर लागायलाच पाहिजे, तुटायलाच पाहिजे सँडल.
मेरी जानो मेरी जानो जाने मन जाने जानो.
चला, इथंच काय ग नुसतं. अगं, ऊन येतोय हलू.
वाव, किती मस्त हिरवं हिरवं दिसतंय ना. इकडे बघा.
अगं सायकल.
ए, तिकडे नको जाऊ, तिकडे जाऊ नको.
साप आहे.
काच काच असेल आणि साप पण असू शकतात. फ्रेंड्स, बघा किती मस्त हिरवं हिरवं गार मस्त एकदम भारी दिसतंय. तुम्ही बघू शकता, आम्ही जंगलामध्ये आलेलो आहे फिरण्यासाठी आणि खरोखर
चल, तुला सापांकडे सोडतो मस्त. त्यांना हाय कर.
किती मस्त खरंच फ्रेंड्स, जाम भारी वाटतंय. पाऊस पडलेला आहे ना, आता पाऊस पडण्याची शक्यता आहे परत एकदा.
तुला साप पकडायचं.
मग आता पाऊस पडला ना, मला असं वाटतं आम्ही भिजू मस्त.
मी पण भिजल, भिजल मी.
जास्त नाटक करू नको.
चल रे, सोडू का तुला?
इकडे मुलं क्रिकेट खेळतात, मॅच. किती मस्त मॅच खेळतात बघा, हिरवे हिरवगार याच्यामध्ये.
टायगरकडे सोडू सोडू? चल टायगर, तुला असं हाय करेल. दाखवू का तुला? दाखवू टायगर?
मला ओ, बॅक कॅमेरा म्हणतात का फ्रंट?
तिकडे बघ.
त्या साईडचा.
Back camera.
Back.
Back नाही होणार.
फ्रेंड्स, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते पुढचं दृश्य. ओके, हे बघा किती मस्त दिसतं, एकदम एकदम ग्रीन, सगळीकडं ग्रीन आणि जाम भारी असं म्हणजे क्लायमेट <laughs> क्लायमेट झालेलं आहे जाम भारी आणि खरंच मस्त वाटते खूपच. दुसरं काय बोलावं काहीच सुचत नाही आहे मला, म्हणून त्यामुळे मी एकच शब्द बोलते, जाम भारी वाटते खरोखरच. आणि असं वाटलं तुम्हाला थोडंसं दाखवा, तुम्ही कधी गवत बघितलं नसेल ना हिरवं हिरवंगार, त्यामुळे तुम्हाला असं वाटलं दाखवावं. त्याला गवतच बोलतात नाही. हे बघा, ग्रीन ग्रीन सगळीकडं. बघा किती मस्त इथे मुलं ना मॅच खेळतात, मॅच चालू आहे मुलांची. बघा किती मस्त मस्त थंडगार वातावरणामध्ये मॅच चालू आहे यांची.
तर असे मॅच ऐ ऐ टकलू.
आव ठेवा मोबाईल. काय?
ऐ टकलू.
ए, रडतोय तो. हा हा बघा आमचा टुकटुक असं थोबाड वाकडं. काय रे मूर्ख?
आ, सोड.
मूर्ख, इकडे बघ.
मोबाईलवर आपटील.
काय मूर्ख, थोबाड वाकडं करतो का रे मूर्ख? आणि हा बघा, इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघ.
ऐ चीज.
इकडे बघ रे.
चीज.
हे काय असं उभा आहे वेरड्यासारखा? काय रे?
याला एक हेडशॉट देतो, थांब.
साप तरी नसतील ना?
नाही नाही, त्यात नसते, पण जास्त आत जाऊ नका.
मम्मी, तिथं होल आहे, तिथं सापा पण असतात.
काय? हो, खरंच साप नसतील ना?
अहो, नसते हो.
तिथं बघ, तिथं लय मोठा गड्डा आहे.
कुठे? काही पण नको बोलू हा.
होल तिथं असतीलच.
हवा येते आज.
मम्मी, इथं बघ, तुझ्या पाठीमाग काय? आरडून करू का बंद?
इकडे इकडे खड्डा.
आता इथं असतील बघ, बाहेर निघतील तुला हाय करायला.
हा, मला भीती वाटते हा.
हाय करायला बाहेर निघतील बघ तुला आता.
इथे पाणी बघ कसं जमा झालंय. चप्पल तुटली ना माझा सगळा काय बोलतात ते?
तुटलच.
काही पण नको बोलू हा.
मम्मी, साप निघतील हा का?
तिथे बघू शकता किती मोठा तळा चालू, तळा भरलेला आहे इथे.
तळा आहे का तो?
हा, मोठा म्हणजे <laughs> तळा भरलेला आहे आणि आम्ही इथे तळ्याला इथे बघण्यासाठी आलेलो आहे. हे बघा किती मस्त. ओ, चहा प्यायचा आहे का तुम्हाला चहा? बघा ना किती मस्त आहे, दुधाचा चहा आहे. का तुम्हाला नको? तुम्हाला आवडतो ना दुधाचा चहा? मला नाही आवडत. शी. तुम्हाला पाहिजे असेल ना तर भरपूर चहा आहे, पोट भरून म्हणजे
साप निघतील, पल मम्मी.
असं नको बोलू हा, काही पण काही पण नको बोलू.
ए, गप रे.
काय?
येरी भूत काढले.
फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथे आमच्या वहिनी फक्त आणि फक्त आल्यापासून मोबाईल मोबाईल मोबाईल, काही बोलतच नाही. हा बघा, या आमच्या श्रद्धा वहिनी आणि आम्ही रोज
करू का बंद?
अरे देवा देवा, काय बोलावं.
असं तंगडी करायची तशी नाही.
ओय टकलू.
हे बघा, कसं ते कसं केलं तुम्ही? पाऊस काही इकडं अशी अशी कशी केली? हा. इकडं हो, इकडं हा.
असं हे बघा असं.
आपटला गेला. हे असं असं.
किती दिसतं ना मी कॅमेरा? मस्त हवा सुटल्या बघा, किती मस्त. हे कशाचं झाड आहे?
हा, सापाचा आहे.
हे काही नको बोलू, हा. तिथं गांडूळ नाही ना येणार?
ओय ओय, इकडं बघ रे.
हात लावला कशाला?
ओय बाला, ए बाळा.
मेरी जानू, मेरी जानू.
बापरे, काटे.
हळू, कोण बोलला ह्यातलं? हो, बोलू सोडा म्हणून.
करू का बंद? अय.
ओ तायडे, त्या दिवशी तर आपला शॉर्ट व्हिडिओ आहे का? कर बंद, कर बंद. गाईज, तर आमचा ब्लॉग बघा, like, comment, share and subscribe. हो, चिखल आहे, चिखल. जरा खाली दाखवा, चिखल दाखवा कॅमेरा करून.
हे बघा फ्रेंड्स, किती चिखल आहे बघा, किती घाण आहे खाली.
सायकल येते.
थांब रे, खाली बघा, पाय भरवशील हा चिखलमध्ये.
कोणाला बोलतो?
तुला.
हेडशॉट लावतो.
फ्रेंड्स, आमचं फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे.
ए, चल पटापट. ए पटापट रे बाबा.
आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि इथे ना नुसतं टुकटुक ना त्या छोट्या मुलाला चिडवतोय आणि तो रडतोय नुसता. हा बघा आमचा छोटा क्यूटसा
आणि मी आता इकडून पडणार आहे.
काय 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 आयुष, आयुष नाव काय आयुष.
आयुष. बघ ना, तिकडे बघ, तिकडे बघ, वरती बघ, बघ ना.
मम्मी.
इथे सापाचं औषध टाकलंय का? वास यायला लागला ना.
तिची पावडर आहे, मुंग्यांची पावडर होती. मग आता काय केलंय आपण?
फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आम्ही घरी चाललेलो आहे आता आणि आमचं फिरून झालेलं आहे, परत एकदा सांगते. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे, आता अंधार पडतोय थोडा थोडा, त्यामुळे आम्ही आता घरी चाललेलो आहे.
ठीक आहे.
काय बोलू आता?
हो, चल जायचं फिरायला, चल.
ओ, काय बोलू आता?
आता काय बोल, चाल झाला, काय बोल. कसं हे पुढे बघ.
डान्स करतो का? डान्स डान्स कर, डान्स. पळ पळ पळ. अरे तू डान्स नाही करत. पळ पळ पळ, जोरात पळ, पळ ना जोरात.
पळ ना बाबू, भाऊ पळ, पळ ना.
पळ पळ इकडे माझ्या मागे ये ना.
ओय बाळा, चल चल.
हवेनी बघा केसांचा काय अवस्था झाली.
ये बाई. चल, सापाकडे नेतो, चल इकडे माग परत.
ओ, 1 मिनिट 12 सेकंद.
काय करू?
तुला रंग कोणता आवडतो तुला?
काय बंद करू का? 1:25. हाय गाईज, आमचा ब्लॉग बनवून झाला आहे, सो जाऊन पहा आणि तुमचं भरभरून प्रेम द्या. So like, share, comment and सबस्क्राईब.
हे काय प्रेम द्या.
भरभरून प्रेम द्या राव, भरभरून लाईक करा. जाऊ द्या बघ,
फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, नक्की सांगा, विसरू नका.
बाय, टेक केअर, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.